नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातून दर्शनासाठी पैशांची मागणी होत असल्याचं समोर येत आहे. नवीन वर्षानिमित्त अनेक राज्यातून तसेच देशभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात. मात्र या भाविकांची लूट होताना दिसते आहे. दर्शनासाठी वेळ लागत असताना अवघ्या अर्ध्या तासात दर्शन होतील असे सांगून भाविकांकडून व्ही आय पी दर्शनाच्या नावाखाली हजारो रुपये उकळले जात असल्याचं दिसतंय. व्ही आय पी दर्शन बंद असल्याचं मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात येत असताना दुसरीकडे मात्र दर्शनाचा काळा बाजार होत असल्याचे दिसून येते. या संदर्भात त्र्यंबकेश्वर येथे नाशिक जिल्ह्यातील सर्व रिक्षा चालक मालक संघटना या एकवटल्या असून त्यांनी या गोष्टींचा निषेध करत जाणीवपूर्वक या गोष्टीमध्ये रिक्षा चालकांचा कुठलाही प्रकारचा संबंध नसून यामध्ये जाणीवपूर्वक रिक्षा चालकांचा उल्लेख करून ट्रस्टच्या वतीने बदनामी करण्यात येत असून एका खासगी वृत्तवाहिनीने वृत्त प्रसारित केल्यानंतर रिक्षा चालक मालक संघटना अधिक आक्रमक झाल्या असून या संदर्भात लवकरात लवकर ट्रस्टने रिक्षा चालक मालक संघटनेची माफी मागावी अशी मागणी देखील रिक्षा चालकांकडून होत आहे.
रिक्षा चालक मालक संघटनेचा अध्यक्ष. आमच्यावर जे देवस्थान ट्रस्टतर्फे ज्या ट्रस्टींनी जे बिनबुडाचे आरोप केले आहेत ते आम्हाला मंजूर नाही आहेत. तर आमची एवढी मागणी आहे तुमच्या देवस्थानकडे की जे कोणी याच्यात इन्वॉल्व असतील त्यांची चौकशी करावी. सदर आम्ही कोणाचे नाव घेत नाही, पण देवस्थानतर्फे सगळा कार काळा कारभार होतोय, त्यांची सर्वांनी चौकशी करावी. आमच्या आमच्या रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे आम्ही निवेदन देतोय. धन्यवाद.
जे काही कालच्या न्यूजला दाखवलेले की रिक्षावाले इथं खटले करतात किंवा काही गोष्टी करतात, तर आम्ही ट्रस्टींना एवढंच म्हणतो की तुम्ही सिद्ध करा, त्यापर्यंत आम्हाला आमच्यावर आरोप करू नका. जे सिद्ध असेल ते तुम्ही सिद्ध दाखवा, असे कोणत्याही बिनबुडाचे आरोप करू नका, हीच आम्हाला विनंती. आणि जो तुम्ही जोपर्यंत आमची जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन चालू ठेवणार आहे.
मी नाशिक रोड रिक्षा चालक मालक संघटना नालंदा संघटनेचा अध्यक्ष विजय नाना पवार. मी त्र्यंबकेश्वरमधील ट्रस्टी यांना महोदय साहेबांना अशी विनंती करतो का सर, आम्हाला आम्ही रिक्षा चालक जे या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी या ठिकाणी येतो, सदरील ही जी घटना जी काल जीवितासच्या माध्यमातून घडलेली आहे आणि आपण ट्रस्टी लोकांनी जी ही जी घटना निदर्शन करून पूर्ण मा बातमीच्या माहितीद्वारे कळलेली का रिक्षा चालक हे इथं गैरव्यवहाराचे प्रकार करतात. सर, मी आपणास अशी विनंती करतो, आमचा रिक्षा चालक कुठलाही अशा प्रकारे अशी कुठलीही घटना आम्ही करत नसतो, कारण की आम्ही एक साधारण रिक्षा चालक म्हणून आमचा उदरनिर्वाह उदरनिर्वाह करण्यासाठी आम्ही इथे येत असतो. त्र्यंबकेश्वरमधील रिक्षा चालक हे आपल्या उदरनिर्वाहासाठी करतात आणि कुठला हा एक ग्रामस्थ असा आहे का आपल्या मंदिराची कुठेतरी गालबोट लागण्याचा प्रयत्न होईल असा कुठलाही रिक्षा चालक हा गैरव्यवहार प्रकार करणार नाही. मी महोदय, त्र्यंबकेश्वर ट्रस्टी यांना अशी विनंती करतो की जे जे आपण काही बिनबुडीचे आरोप जे रिक्षा चालकावर लावलेले ते खोटी खोटे आरोप असे लावलेले, तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी निवेदन करावे व रिक्षा चालकांची जाहीर माफी मागावी. अन्यथा आम्ही नाशिकमधील नाशिक रोडमधील रिक्षा चालक असेल किंवा त्र्यंबकेश्वर रिक्षा चालकमधील रिक्षा चालक असतील, आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येऊ. मी तुम्हाला एवढाच इशारा देतो आणि थांबतो.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी रामदास शील, त्र्यंबकेश्वर.